मी नेहा जाधव माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत खानदेशी खिचडी. चला तर मग बघूया कशी करतात. हे आहे सगळे कांदा, लसूण, बटाटे, टमाटे, मसाला, पाणी. कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसं. ही सगळ्यांच्या घरात तयार होणारी खिचडी आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत जिरं, मोहरी. तेल गरम झालं आहे, आता त्याच्यात आपण लसूण ॲड करणार आहोत. लसूण थोडे कलसू देऊयात. आपण त्यात आता हिंग टाकणार आहोत थोडासा. लसूण चांगलं कलसल्यानंतर त्यात आपण कांदे टाकू. कांद्यांना थोडंसं हलवून घेऊया. त्यात आपण टाकणार आहोत टमाटे. टमाट्यांना बी चांगलं कलसून घेऊया. कांद्यांचा कलर लाल झाला की मग तिखट ॲड करूया. आता बटाटे ॲड केलेले आहे, ते पण थोडेसे मिक्स करून घेऊया. त्यात 2 चमचे तिखट, 1 चमचा मसाला, पाव चमचा हळद टाकलेली आहे, ते पण सगळं मिक्स करून घेऊया. यात आपण 2 तांबे पाणी टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. 4 जणांना पुरेल अशी ही खिचडी आहे, सगळ्यांच्या घरात होणारी. ज्याला जमत नसेल त्यांनी पण ट्राय करून बघावे. हे गंज भरून आपण तांदूळ घेतलेले आहे. छोटी 2 वाटी डाळ घेणार आहोत तुरीची. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या 2-3 वेळेस.
दोन पाणी.
2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी निथळून घ्यायचं चांगलं. पाणी उकळल्यानंतर त्यात तांदूळ ॲड करायचे आहे. धुतलेले तांदूळ चांगली उकळी येऊ द्यायची पाण्याला. त्यानंतर तांदूळ मिक्स करायचे आहेत. तांदूळ टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही तांदूळ आणि त्याच्या गिठोळ्या होणार नाही. चांगलं असं उकळू द्यायचं, भात थोडासा शिजू द्यायचा. त्याच्यानंतर 10 मिनिटांनी आपल्याला झाकण लावायचे आहे. यात थोडी कोथिंबीर ॲड केलेली आहे.
आता झाकण लावू.
थोड्या वेळाने झाकण लावूया. थोडंसं पाणी आटू दिलं आहे पाशे.
अशी झालेली आहे खिचडीचे तांदूळ. असे झाल्यानंतरच झाकण लावायचे आहे. थोडंसं पाणी संपू द्यायचे, त्यानंतर झाकण लावायचे आहे. आणि झाकण लावल्यानंतर 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. अशा 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. खिचडीच्या शिट्ट्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि वाफ निघाल्यानंतर कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. त्यानंतर खानदेशी खिचडी छानपैकी तयार झालेली आहे. कांदा, लोणचं, पापड असेल तर पापडसोबत छान चविष्ट खानदेशी खिचडी गरमागरम खावी.